या ठिकाणी आमच्या मंडळाचे ज्येष्ठ शांतारामजी पुजारी, विलासजी जड्यार आणि सुरेशजी पड्यार आम्हाला प्रेक्षकामध्ये दिसतात. आपण या ठिकाणी स्टेजवर आसनस्थ व्हायचंय. आपली जागा या स्टेजवर आहे, कारण आपल्या ज्येष्ठ मंडळींची जागा ही स्टेजवर आहे. आपण स्टेजवर बसण्यासाठी यायचंय. या ठिकाणी राजारामजी नवाळे हे सुद्धा मला प्रेक्षकांमध्ये दिसत आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी स्टेजवर बसण्यासाठी यायचंय. या ठिकाणी आज आपण जर मैदान बघितलं तर तेवढी टॅप होताना दिसत नाहीये. काय जादू केलेली आहे मला वाटते मैदानामध्ये. या ठिकाणी आता आपण मॅच क्युरेटर यांना थंडी असल्यामुळे तेवढं टॅप होत नाही. स्टार्ट टू मॅच पंच सामना चालू करतायत. हा हा चेंडू जातोय एका धावेसाठी, धावसंख्येत एक ने भर पडते, धावसंख्या होते ती बिनबाद एक. गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. डाव्या यष्टीच्या बाहेर बांधण्याला पंच अवांतर घोषित करतात. या ठिकाणी या ठिकाणी एच पी एल मध्ये सर्व क्रीडा रसिकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. सुंदर चेंडू, तेवढ्याच चांगला थ्रो आपल्याला पाहायला मिळत नाहीये. चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये, धावसंख्या दोन ने भर पडते, धावसंख्या होते ती चार.
धावसंख्या होते ती चार. या ठिकाणी मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की या ठिकाणी प्रेक्षकांसाठी एक सुद्धा एक चांगली संधी असणार आहे. अफलातून गुरववाडीच्या माध्यमातून क्रीडा मंडळ आयोजित गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू, चेंडूला सन्मान देतोय. धावसंख्येत एक ने भर पडतंय. अफलातून क्रीडा मंडळ आयोजित भव्य नाईट अंडरआर्म क्रिकेट लीग स्पर्धा, ही स्पर्धा पाच ते आठ फेब्रुवारी या दरम्यान चालणार आहे आणि ही स्पर्धा ओपन गटातून असणार आहे. त्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस पंचवीस हजार रुपये आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस वीस हजार रुपये, प्रवेश फी दोन हजार पाचशे असणार आहे. गोलंदाज मात्र थोडासा भरकटलेला दिसतोय. धावसंख्येत अवांतरच्या रूपाने भर पडते आणि आपलं संघ नोंदणी करायची असेल तर नितीन गुरव आणि भाऊ गुरव, नितेश गुरव आणि भाऊ गुरव यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि आपला संघ नोंदणी करायची आहे. वळूया सामन्याकडे. ही स्पर्धा संपल्यानंतर लगेचच ती स्पर्धा पाच तारखेला पाच दिनांक पाच ला होणार आहे. गोलंदाज मात्र चांगला, ओहो हो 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 हो, चूक एक चूक महागात पडली असती, कारण चुकीला माफी नाहीये. ऋषी होत असतो. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती आठ. चेंडू तो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती आठ. शुभम शुभम चेंडूला सन्मान देतोय. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती नऊ. चेंडू जातो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक ने भर पडते. एका एका धावेवर समाधान मानावं लागतंय.
गलान बरं झालं. हम्म.
या ठिकाणी जो गावमर्यादित गटातील पहिला सामना असणार आहे फायर एक्सपर्ट आणि सुपर कोदवली. फायर एक्सपर्ट संघ इथेच आहे, सुपर कोदवली संघाला कॉन्टॅक्ट करून ठेवायचं आहे, कारण या गटातील सामने आता मात्र वेळेवर जसं आपण ठरवलंय त्या वेळेनुसार चाललेले आहेत. आणि मला वाटते पंच अवांतर घोषित करतात. या अवांतर सरची धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती नऊ दहा. या ठिकाणी दुसरं षटक प्रगतीपथावर असताना सुंदर चेंडू आहे. चेंडूला मात्र चेंडू अडवला जातोय. सुमित स्वतःच पहिलं डावातलं दुसरं षटक सुमितच्या हातामध्ये चेंडू असणारे सुमित गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. सुमितचा विचार केला तर एक चांगला गोलंदाज आहे, दोन स्विंग करण्यामध्ये माहीर आहे सुमित. एक समोर तेवढ्या ताकदीचा थोडं मला वाटते कंटाळलेला दिसतोय, किती वेळ उभं राहायचं. सुमित पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढाच चांगला फटका होता, क्षेत्ररक्षण चांगलं होतं. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती बारा.
सात धावसंख्या बारा. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू आहे, चेंडू शरीराला आदळतोय, निर्धाव चेंडू जातोय. आता मात्र डॉट चेंडू होतोय. फलंदाजाला शून्य या धावसंख्येवर समाधान मानावं लागते. गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. स्वतःच पहिलं डावातलं दुसरं षटक उजव्या हातानं मारा करणार समोरच्या गोलंदाजासाठी. सुंदर चेंडू आहे, चेंडू टप्पापर्यंत थोडासा स्विंग होतोय, चेंडू हळूवार येतोय, फलंदाजाला बुचकळ्यात टाकतोय. धावसंख्येत एक नाही भर पडते, धावसंख्या होते ती तेरा. दुसरं षटक प्रगतीपथात असताना धावसंख्या होते ती तेरा. सुमित गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा सज्ज होतोय. शुभम समोर असणारे शुभम, सुंदर चेंडू आहे, शुभम चेंडूला सन्मान देतोय. शुभमला माहिती आहे एका एका धावेवर समाधान मानावं लागतंय. थोडस फलंदाजी एंड मध्ये थोडासा बदल केलेला दिसतोय. चेतन मला वाटते जो सलामीला येणारा चेतन आता मात्र नॉन स्ट्राईक एंडला मला वाटते त्याला खाली ठेवलेलं दिसतंय फटकेबाजी करण्यासाठी. सुमित थोडस पंच अवांतर घोषित करतात. या अवांतर सरची धावसंख्येत एक ने भर पडते, धावसंख्या होते ती पंधरा. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या पंधरा. बिना गड्याच्या मोबदल्यात नऊ लॉस पंधरा. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढ्याच चांगलं क्षेत्ररक्षण पुजारीकडून पाहायला मिळतंय. धावसंख्येत एक ने भर पडते, धावसंख्या होते ती सोळा. बिना गड्याच्या मोबदल्यात बिन बाद सोळा. थोडस बातचीत केली जातात, मला वाटते दोन षटकं संपतायत. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती सोळा.
हो, कोदवले आहे.
या ठिकाणी गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होते. सुंदर चेंडू, सुंदर फटका, हो हो हो, चेंडू जातोय सरळ सीमा रेखा पार चार धावांसाठी. याला काय म्हणायचं, समोरच्या संघाचं नशीब. कारण आज मला वाटतंय संघ मालक येलो जर्सी काहीतरी जादू आपल्या बाजूने घेऊन आलेले दिसतात. कारण अडवणारा क्षेत्ररक्षक चेंडूकडे बघत बसतोय. प्रत्येकाचा दिवस असतो आणि त्या दिवसामध्ये खेळ करून घ्यायचा असतो. मला वाटते हा संघाचा विचार केला तर चांगला फटका होता, जोरकस फटका होता. चेंडू जातोय सीमारेखा पार चार धावांसाठी. या चार धावांनी धावसंख्येत झपकन भर पडतंय. धावसंख्या होते ती वीस. स्वतःच पहिलं डावातलं तिसरं षटक गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. उजव्या यष्टीचा बाराच बाहेरून जाणारा पंच अवांतर घोषित करतायत. धावसंख्येत एक ने भर पडे, धावसंख्या होते ती एकवीस. या ठिकाणी आज आपण थंडीचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे आणि त्यामध्ये चांगला खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. डायरेक्ट हिट, उंगली खडी, बॅक टू पॅव्हिलियन. धक्का क्रमांक एक, तंबूच्या आसऱ्याला पहिला धक्का बसतोय किंग मेकर संघाला. आणि मी मगाशीच म्हटलं होतं किंग मेकर संघ जर आपण पाहिलं गेलं स्कोरर तर हा संघ बॅकफूटवर काय, कारण त्याचं कारण आहे चेतन. चेतनची फलंदाजी त्याच्या नावाला साजेशी होत नाहीये.
कारण मी कालपासून बघतोय, कारण चेतन हा या संघाचा एक फॅक्टर होता मला माहिती आहे, पण त्याच्या नावाला नदीचा खेळ होत नाहीये. आणि तस धावसंख्येत मला वाटते या ठिकाणी भर पडते, एकवीस आहे तिथेच. फलंदाज बाद झाला होता, थोडस क्षेत्ररक्षणामध्ये बदल. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतो आणि अवांतर चेंडू जातोय सरळ सीमा रेखा पार. पंचम पंचांचा पाच धावांचा इशारा, पाच बोट पंचम म्हणजे चार प्लस बोनस. चेंडू जातोय सरळ सीमारेखा पार, पाच धावांसाठी. धावसंख्या झटकन भर पडते, धावसंख्या सव्वीस. म्हणजे या स्पर्धेतील जो सर्वात टेबल टॉपर संघ आहे त्या संघासमोर खेळ चांगला होताना दिसतोय. धावसंख्या सव्वीस, धावसंख्या सव्वीस. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होते. चांगला चेंडू आहे, तेवढे चांगलं क्षेत्ररक्षण केलं, चेंडू अडवला जातोय, अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्येत एक भर पडते, धावसंख्या होते ती सत्तावीस. या पुढील जो सामना आहे त्या संघाने सुद्धा तयार राहायचंय, कारण आपल्याला वेळेत सामने पार पाडायचे. कारण ठीक नऊ वाजायच्या आत जो आपला हर्डी प्रीमियर लीगचा गट आहे तो साखळी सामने आपल्याला संपवायचे. वळूया सामन्याकडे. हो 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 आणि मला वाटते अवांतर चेंडू टाकून फसवलेलं दिसते. याला म्हटलं तर चक्रव्यूह. समोरच्याला लालच द्यायची, आपल्याकडे वळवायचं आणि फसवून त्याला बाद करायचं. चेतनला समजत नाही या सुमितचं चक्रव्यूह. चक्रव्यूह रचलं होतं, सापळा रचला होता आणि चेतनला अडकवलं होतं. धावसंख्येत एकने भर पडते अवांतरच्या स्वरूपामध्ये, एक्स्ट्राच्या रूपामध्ये धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती सत्तावीस, अठ्ठावीस. पुन्हा एकदा अवांतर आणि या दोन धावा धावसंख्येत दोन ने भर पडते आणि गोलंदाज मला वाटते भरकटलेला दिसतोय. तिसरं षटक चालू असताना धावसंख्या होते ती तीस. सुंदर चेंडू आहे, चेंडू जातोय, एक चेंडू अडवला जातोय, अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्या होते ती एकतीस, थर्टी वन. कालपासून आपण बघितलंय एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये बऱ्याच धावा वाहताना दिसत आहेत. सुंदर चेंडू आहे, सुंदर फटक्यात एवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. चेंडू अडवला जातोय, अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्येत एक भर पडते, धावसंख्या होते ती बत्तीस. यानंतर जो पुढील सामना आहे यानंतर लगेच होणारा सामना हर्डी सुपर जायंट्स आणि ब्लास्टर, दोन्ही तयार राहायचंय, दोन्ही संघांनी तयार राहायचंय. धावसंख्या तेहतीस, थर्टी थ्री. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती तेहतीस. सुमित थोडा वेळ कमी घ्यायचा आहे कारण आपण टाइम आउट घेऊ शकतो, पण असा जास्त वेळ मध्ये घेऊ शकत नाही खेळपट्टीवर. सुमित चोरगे थोडा सामना लवकर चालू करायचंय. कालच्या रात्रीमध्ये ठीक ही स्पर्धा साडेचार वाजता संपली होती.
बॉलिंग शाबाश शैलो, शाबाश बॉलिंग.
सुपर जायंट्स आणि ब्लास्टर असा यानंतर सामना आहे. सुंदर चेंडू आहे, चेंडू पाहायला आदळतो, चेंडू आता एका धावेसाठी धावसंख्येत एक भर पडते. धावसंख्या होते ती चौतीस. चौथं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या चौतीस. शैलेश शैलेश उर्फ सद्दाम असं या खेळाडूला म्हटलं तर एक चांगला जुना जाणता खेळाडू आहे. जुनं नाणं खणखणीत वाचतंय. ज्यावेळी युवा खेळाडू घाबरत असतात त्यावेळी जुनं नाणं मात्र वाचताना दिसतंय. धावसंख्येत एकने भर पडते, धावसंख्या होते ती पस्तीस. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय. थोडासा चेंडू स्विंग होतोय, चेंडू होतोय डिक्लेरेशन बॉक्समध्ये. एका धावेसाठी धावसंख्येत एकने भर पडते, धावसंख्या होते ती छत्तीस. चौथं षटक आहे, हाणामारीचं षटक आहे. बघूया हाणामारी केली जाते का. धावसंख्या चौतीस होते. सद्दाम गोलंदाजी मार्क वर सज्ज होतोय. स्वतःच पहिलं सुंदर तेवढाच गचाळ, ओ गचाळ क्षेत्ररक्षण. चेंडू सरळ डंडन टंटन करत जातोय सीमा रेखा पाच चार धावांसाठी. या चार धावेने धावसंख्येत झपकन भर पडते. धावसंख्या होते ती चाळीस.
शैलू दोन टाक शैलो बॉलिंग. आदू पुढे करू.
या ठिकाणी आमच्या गावचे गावकार गजानन जड्यार यांचं या ठिकाणी आगमन झालंय आणि फलंदाज बाद झालाय आणि त्यांना मी बसण्याची या ठिकाणी आसनस्थ होण्याची विनंती करतो. गजानन गजानन जड्यार जी आपण या ठिकाणी आसनस्थ व्हायचंय. धावसंख्या फलंदाज बाद होतोय, धावसंख्या होते ती चाळीस. शेवटचं षटक आहे, हाणामारीचं षटक आहे, मारामारीचं षटक आहे, फोडाफोडीचं षटक आहे, पण हेच षटक संकटात टाकतो कारण या षटकामध्ये फलंदाज बाद होण्याचा धोका आणि मला वाटते जो येतोय तो मारत सुटतोय आणि मात्र सद्दाम चांगली गोलंदाजी करतोय. या ठिकाणी या षटकामध्ये मला वाटते जर आपण स्कोअर कडे पाहिलं तर दोन गडी बाद केले होते आणि विजयासाठी धावा करायच्या त्या एक्केचाळीस. विजयासाठी एक्केचाळीस धावा करायच्या.
यानंतर पुढच्या सामन्यात लगेच नाणेफेक करून घ्यायची आहे. पुढच्या सामन्याची ब्लास्टर आणि जाईंट, सुपर जाईंट लगेच नाणेफेक करून घ्यायची आहे. लगेच सामना चालू करायचा आहे. जरा सामन्याला थोडस पिकअप घ्यायचंय, रनअप घ्यायचंय, सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे. या ठिकाणी ब्लास्टर आणि जायंट्स लगेच नाणेफेक करून घ्यायचे. ब्लास्टर आणि जायंट्स नाणेफेक करून घ्यायचे. जायंट संघनायक या ठिकाणी आहेत ब्लास्टर आर्यन. आर्यन सड्यार गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. स्टार्ट टू मॅच एक वेगवान गोलंदाज, हर्डीची बुलेट ट्रेन असं मी म्हणत असतो कायम प्रत्येक स्पर्धेमध्ये तोच गोलंदाज. हो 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 अप्रतिम चेंडू टप्पा पडल्यानंतर हुसळी घेतोय. या ठिकाणी सागर, यानंतर आमचे आनंदजी पुजारी दादा आज उशीर आलात की काय? आम्ही पण आताच आले आले इकडे आलो होतो, कारण सगळी कामं बघावी लागतात. आणि या ठिकाणी अवांतर चेंडू धावसंख्या दोन भर पडते. आनंदजी पुजारी साहेबांच्या हस्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाते. या ठिकाणी दोन संघनायक. या ठिकाणी आर्यन गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू आहे, सुंदर चेंडू आहेत आणि धाव काय धावसंख्या एक नाही बरोबर, धावसंख्या होते ती तीन नाही आलाय दोन. या ठिकाणी जर असं आमच्या स्कोररला दिसू देत. गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय आर्यन. सुंदर चेंडू, सुंदर फटका, चेंडू तो टिकला बॉक्समध्ये एका धावसंख्या धावसंख्या एक वर पडते. धावसंख्या होते ती तीन. या ठिकाणी मी जगदीश गुरव यांना सांगू इच्छितो, या पुढील जो सामना आहे ब्लास्टर आणि जायंट्स यामधला नाणेफेक जायंट संघाने नाणेफेक जिंकलेले आहे.
या ठिकाणी चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत एक ने भर पडते, धावसंख्या होते ती चार. पहिले षटक प्रगती पथावर असताना धावसंख्या चार. आर्यन आता मात्र चांगली गोलंदाजी करतोय. अचूक टप्प्यावर गोलंदाजी आर्यनच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आर्यन, हो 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 ये होईना बात. या ठिकाणी यष्ट्या उद्ध्वस्त, तीन तार फलंदाज बाद. आर्यन एक चांगला गोलंदाज आहे, नवोदित गोलंदाज, गेल्या वर्षीचा या स्पर्धेतला उगवता तारा आर्यन आता मात्र चमकताना दिसतोय. या ठिकाणी आर्यन मात्र चमकताना दिसतोय. आर्यन आपलं पहिलं डावातलं पहिलं षटक आर्यन मात्र खरोखर चांगली गोलंदाजी, अचूक टप्प्यावर गोलंदाजी. जर पाहायला गेलं तर टिचून गोलंदाजी या ठिकाणी आर्यनच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. थोडस या ठिकाणी थोडस खेळ संत आपल्याला पाहायला मिळतोय. फलंदाज स्ट्रायकर एंडला येतोय. अजून सुमित मैदानाच्या आतमध्ये येणं बाकी आहे. आर्यन गोलंदाजी मार्ग सज्ज होते. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केला तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघतोय. षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीने धावसंख्या होते ती पाच.
दोन ओव्हर लूज आहे तू तुझ्या हिशोबाने खेळ.
थोडस पिकअप घ्यायचंय कारण अजून आपल्याला बरेच सामने खेळवायचे आहेत. कारण आजच्या दिवसामध्ये गाव मर्यादेतील एक ए आणि बी हा ग्रुप आपल्याला खेळवायचा आहे. या ठिकाणी विशाल गोल्डन बॉय विशाल, आज मात्र विशालची टोपी कुठे दिसत नाहीये. सुंदर चेंडू, सुंदर फटका, टॅप करण्याचा प्रयत्न. आज आपण जर मैदानाकडे पाहिलं तर कालच्या दिवसामध्ये दादा बरेच टॅप होत होते. आज मला वाटते थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मैदानावर मॉइश्चर पाहायला मिळतंय, ओलं मैदान झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर टॅप तसे म्हणावे तसे होत नाहीयेत आणि हेच आम्हाला हवंय. सुंदर चेंडू आहे, चेंडू अडवला जातोय. धावसंख्येत एक ने भर पडते. जर सामना जिंकायचा असेल तर ओव्हर थ्रू आणि एक्स्ट्रा यावर थोडस नियंत्रण राहणं गरजेचं आहे. धावसंख्या होते ती सात. पहिले षटक, दुसरं षटक प्रगतीपथावर असताना मात्र गोलंदाज थोडासा भरकटलेला दिसतोय. पंच मंगेश ढवळे अवांतर घोषित करतायत. या अवांतर सरशी धावसंख्येत एक ने भर पडत. धावसंख्या होते ती आठ. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढ्या चांगलं क्षेत्ररक्षण टॅप करायचा होता, फलंदाज फसतोय. चेंडू स्लोवर येतोय. स्लो चेंडूचा तसा समाचार घेता येत नाही. धावसंख्येत एक ने भर पडत. धावसंख्या होते ती नऊ.
सुंदर चेंडू, आता मात्र चांगला फटका, फुल टॉस चेंडू, चेंडू जरा जातोय सीमा रेखा पार, चार धावांसाठी एक टप्पा, चेंडू सीमा पार. पुजारी मात्र खरोखर चांगली फलंदाजी या ठिकाणी पुजारीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. सुंदर चेंडू होता, चेंडू जातो सरळ सीमारेखा पार, चार धावांसाठी. सुंदर चेंडू, चेंडू बॅटची आतली कडा घेतो, चेंडू आता डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक ने भर पडते, धावसंख्या होते ती चौदा. धावसंख्येत चौदा. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय, अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते, धावसंख्येत एक ने भर पडते, धावसंख्या होते ती पंधरा. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पंधरा. या पुढील सामन्यासाठी तयार राहायचं. दोन्ही संघांनी नाणेफेक केलेली आहे आणि पहिला टाइम आउट घेतला जातोय गेम चेंजर संघाकडून. गोलंदाज शुभम गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू आणि फलंदाज बाद होतोय. हो हो हो, फलंदाज बाद. या ठिकाणी चांगला फलंदाज या ठिकाणी बाद होतोय. या ठिकाणी मला वाटते फलंदाज बाद होतोय. धक्का क्रमांक या ठिकाणी दुसरा धक्का बसतोय. सुंदर चेंडू आहे, गजाळ क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. चेंडू होतोय सरळ सीमा रेखा पार, चार धावांसाठी. या चार धावेने धावसंख्या झपकन भर पडते, धावसंख्या होते ती एकोणीस. धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. चेंडू येतोय सरळ सीमा रेखा पार, चार धावांसाठी चार धावेने धावसंख्येत भर पडते, धावसंख्या होते ती एकोणीस. मला वाटते आजच्या दिवसातील तिसरा सामना, अजून याच गटातील तीन सामने होणं गरजेचं आहे.
बॉल चला बॉलिंग शाबाश. गेला बघ. अरे आरामात. सिंगल सिंगल लावून एक पाहिजे. शाबाश शाबाश.
धावसंख्येत भर पडतोय, धावसंख्या होते ती एकवीस. सुंदर चेंडू आहे, चेंडू येतोय एका धावेसाठी, एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या होते ती बावीस.
उभा राहा, एक बॉल आले. शुभम एक बॉल काढ.
शुभम आता मात्र गोलंदाजी मार्कवर सज्ज होते. एक चांगली गोलंदाजी शुभमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. चेंडूवर चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. चेंडू सरळ अनिश पड्या चेंडूला अडवतोय. मला वाटतं तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती तेवीस. तेवीस सहा चेंडू आणि अठरा धावा. सहा चेंडू अठरा धावा. कुठेही जाऊ नका. सहा चेंडू अठरा धावा. एच पी एल प्रीमियर लीगचा हर्डीचा थरार. सहा चेंडू आणि अठरा धावा असं या ठिकाणी आपल्याला खेळ पाहायला मिळतोय. सुंदर चेंडू आहे, चेंडू जातोय, बघूया किती धावांसाठी चेंडू जातोय. सरळ चार धावांसाठी, म्हणजेच पाच चेंडू आणि चौदा धावा. याच गोलंदाजानं मगाशी सामना फिरवला होता. पाच चेंडू चौदा धावा असा खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पाच चेंडू पंधरा चौदा धावा. हा गोल सुंदर चेंडू आहे, फुल फुल टच चेंडू, चेंडूचा मनाचा समाचार सचिन एक सचिन स्वतःच पहिलं डावातलं चौथं षटक सचिनच्या हातामध्ये. स्ट्रायकर एंडचा फलंदाज ऋषी ऋषिकेश बघ किती धावा जमवतोय या ठिकाणी. ऋषी ऋषीच्या खांद्यावर मोठी जबाबदारी. ऋषी खुशी खुशीने खेळतोय काय बघूया. ओहो, आणि मला वाटतंय फलंदाज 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 बाद होतोय. खरोखर फलंदाज बाद होतोय. चांगला फटका होता, चांगलं क्षेत्ररक्षण स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये पाहायला मिळतंय. धावसंख्या आहे तिथेच अठ्ठावीस.
कॅच घेतला.
तीन चेंडू आणि तेरा धावा. कंपल्सरी चेज असणार आहे, म्हणजे तीन चेंडूवर तीन चौकार लगावले तरी समोरचा संघ विजयी होऊ शकतो.
नो बॉल.
चेंडू जातोय सरळ सीमा, एका धाव चेंडूत एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती एकोणतीस. सुंदर चेंडू आहे आणि मला वाटतंय फलंदाज बाद होतोय. सुमित सारखा फलंदाज, मला वाटतंय सुमित थोडासा उशिरा आला होता. शेवटचा चेंडू, एक चेंडू आणि बारा धावा, म्हणजे आपण पाहायला गेलं तर एक चेंडू बऱ्याच धावा. बारा धावा कधी क्रिकेटमध्ये एका चेंडू येत नाही, पण नशीब जर खराब असेल तर काही होऊ शकतं. आणि आज सामना जिंकलेल्या जिंकलेल्या संघाचं अभिनंदन, हरलेल्या संघाचं कौतुक. आणि हर्डी किंग मेकर सलग आजच्या दिवसामध्ये दोन संघ सामने विजयी झाले.
मला वाटतं या स्पर्धेतील सचिनची पहिली हॅट्रिक असणार आहे आणि यापुढील जो सामना आहे त्याची नाणेफेक केलेली आहे, लगेचच सामना चालू करायचा आहे.